फराळातला जवळपास सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ म्हणजे खुसखुशीत शंकरपाळी. पण बऱ्याचदा शंकरपाळी तयार करताना तयार झाल्यावरती कडक होतात, नरम पडतात किंवा वातड होतात किंवा तेलात ती विरघळतात. या सगळ्या गोष्टींवरती आज आपण सर्व टिप्स आणि ट्रिक पाहणार आहोत. तर आपण आज वाटीच्या प्रमाणात ही शंकरपाळी बनवतो आहे. तर घरातली आमटीसाठी जी वाटी असते तीच मी या ठिकाणी वापरली आहे. सगळ्यात आधी आपण एक वाटी जाड साखर मोजून घेतलेली आहे. जाड साखरेनंतर एक वाटी दूध मी घेतलेलं आहे. दूध नसेल घ्यायचं तर तुम्ही पाणी घेऊ शकतात किंवा अर्ध दूध अर्ध पाणी वापरू शकतात. त्याच वाटीने मोजून मी वितळलेलं तूप घेतलं. लक्षात ठेवा, तूप वितळवून घ्यायचं, अगदी थिजलेलं घट्ट तूप घेऊ नका, नाही तर प्रमाण चुकू शकतो. त्याचबरोबर बारीक रवा घेतला आहे दोन चमचे. रव्याने शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. हे बघा, बारीक रवा घ्यायचा आहे दोन मोठे चमचे. त्याचबरोबर चवीपुरता मीठ या ठिकाणी मी घेतलेला आहे. आता मैदा आपण मोजून घेणार आहोत. वाटीच्या प्रमाणात आपण मैदा घेतोय पाच वाटी. तर या ठिकाणी मी हा मैदा घेतलेला आहे आणि ह्या वाटीमध्ये हा मैदा असा थोडासा टॅप करायचा आहे, खाली ठोकायचा आहे, म्हणजे अगदी शिकेशिक म्हणजे फुल गच्च वाटी भरून आपण हा मैदा मोजून घ्यायचा आहे. तर एक वाटी आपण त्याचप्रमाणे मोजून घेतली आहे, दुसरी वाटी ही अगदी तशीच टॅप करत आपण मोजून घ्यायची. या पद्धतीने पाच वाट्या मैदा आपण या ठिकाणी घ्यायचा आहे. असं केल्याने आपलं शंकरपाळ्यांचं प्रमाण अजिबात चुकत नाही आणि बाकीचे जिन्नस आणि मैद्याचा मेळ छान धरला जातो आणि शंकरपाळे खुसखुशीत व्हायला मदत होते आणि ही रेसिपी अजिबात फसत नाही. हे पहा, पाच वाटी मैदा मी ह्याच पद्धतीने मोजून घेतलेला आहे. अगदी व्यवस्थित प्रमाणात हा मैदा मोजला जातो. तर हा पाच वाटी मैदा आपला या ठिकाणी घेऊन झालेला आहे. आता हा मैदा आपण एका साईडला ठेवायचा आहे आणि सगळ्यात आधी ही जी जाड साखर आपण घेतलेली आहे एक वाटी, ती मिक्सरच्या भांड्यात घालून व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे. छान अशी बारीक दळायची आहे. त्यानंतर साखर दळून झाल्यावर मैद्यामध्ये ती घालून घ्यायची आहे. या ठिकाणी मी साखर, तूप, दूध याचं गरम मिश्रण तयार न करता अगदी झटपट हे शंकरपाळे तयार करते आहे. त्यामुळे मैद्यामध्ये ही साखर घालायची, त्यानंतर रवा घालून घ्यायचा आहे. रवा घालून झाल्यावर यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आहे. आता हे सर्व कोरडं जिन्नस एकत्रित करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्र करून झाल्यावरती यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन द्यायचं आहे. तूप या ठिकाणी अगदी नॉर्मल टेम्परेचरवर आहे, पण पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. या ठिकाणी मी तूप गरमही केलेलं नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण ही शंकरपाळे तयार करतो आहे. हे बघा, आता तूप घालून झाल्यावरती व्यवस्थित हे ह्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आणि छान असं मोहन या पिठाला देऊन घ्यायचं आहे. हे बघा, अगदी मस्त हे मी मळून घेते आहे, एकजीव करते आहे. सुंदर असं हे तुपाचं मोहन या मैद्याला दिलं गेलेलं आहे. हे बघा, छान अशी मूठ वळेपर्यंत हे मोहन यामध्ये घालायचं आहे. हे बघा, मस्त अशी मूठ वळली आहे. आता ह्या स्टेजवरती जे आपण एक वाटी दूध घेतलं आहे ते संपूर्ण दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ह्या दुधामध्ये या पिठाचा छान असा उंडा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी झटपट हा उंडा बनवून तयार होतो. यामध्ये तुपाचं मोहन असल्यामुळे हा उंडा तयार करण्यासाठी, मळण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही.
हे पहा, आपला उंडा छान बनवून झालेला आहे. आता यावरती फक्त पाच ते सात मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनटं झाल्यावरती आपण ह्या उंड्याचे एकसारखे सहा तुकडे करून घेणार आहोत. हे बघा, खूप जास्त याला मळायचं नाही, नाहीतर यातल्या ज्या लेयर्स आहेत त्या मोडून जातील आणि शंकरपाळ्यांना छान अशी लेयर येणार नाही. तर या उंड्याचे मी एकसारखे सहा तुकडे करून घेणार आहे. हे बघा, सहा तुकडे करून झालेत. आता आपण हे शंकरपाळे लाटण्यासाठी घेणार आहोत. आता एक उंडा घ्यायचा आहे आणि याला लाटून घ्यायचं आहे. छान असं पोळीसारखं टेक्स्चर ह्या उंड्याला पोळी लाटल्यावर येत नाही, कारण की या तुपाचं मोहन असतं, त्यामुळे याला लाटल्यानंतर तडे पडतात. हे पहा, आपण पहिली पोळी लाटून घेतो आहे. आता पहिली पोळी लाटून झाल्यावरती ती एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायची आहे. हे बघा, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, या पद्धतीची ही पोळी आपण लाटून घेतली आहे. ती प्लेटमध्ये काढून झाल्यावर दुसरा उंडा घ्यायचा आहे आणि तोही याच पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. दुसरी पोळी आपली लाटून झालेली आहे. आता पहिली पोळी जी आपण लाटून ठेवली होती ती यावरती ठेवायची आहे. त्यानंतर आपण याच्या घड्या करून घेणार आहोत, जेणेकरून शंकरपाळे तळताना यांना छान अशा लेयर पडतील. हे बघा, दुसरी पोळी आपण यावरती ठेवून घेतली. नंतर याच्या अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या. वरच्या साईडने ही घडी घालायची, खालूनही ही घडी घालायची. नंतर दोघं साईडने हे दुमडून घ्यायचं आणि चौकोनी उंडा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, दोघं साईडने हे व्यवस्थित आपण घडी करून बंद करून घेतलेला आहे आणि छान असा चौकोनी उंडा तयार झालेला आहे. आता हा उंडा आपण लाटून घ्यायचा आहे. ही पोळी लाटताना शक्य तितकी चौकोनी लाटण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि लाटताना खूप जास्त बारीक करू नका, नाही तर शंकरपाळे छान असे टम्म दिसणार नाही. हे बघा, थोडेसे जाडसरच आपण ही लाटून घ्यायचं आहे. लाटताना तुम्ही वरती बघू शकता कशा लेयर मोकळ्या झालेल्या आहे. अगदी व्यवस्थित आपला उंडा हा भिजला गेलेला आहे आणि मस्त याचे शंकरपाळे तयार होणार आहे. पोळी लाटून झाल्यावरती आजूबाजूचा जो एक्स्ट्रा विखुरलेला भाग आहे तो आपण कापून घ्यायचा आहे. त्यानंतर हव्या त्या शेपमध्ये चौकोनी आकारात आपण हे शंकरपाळे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने मी हे शंकरपाळे कट करून घेते आहे. मी हे शंकरपाळे चौकोनी आकारात कापून घेतलेले आहेत. गौरी गणपतीसाठी थोडे डिझायनर शंकरपाळे जर तुम्हाला करायचे असतील तर एखादा गोल वाटी किंवा एखादा गोल बाटलीचं झाकण घ्यायचं, त्याने काजूच्या शेपचे तुम्ही हे शंकरपाळे करून घेऊ शकता. आता आपली ही शंकरपाळी कापून झालेली आहे आणि कापल्यावर तुम्ही पाहू शकतात लेयर पडलेली आहेत. म्हणजे कच्ची शंकरपाळी आहे तरी सुंदर अशा लेयर याला पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. म्हणजे तळल्यावर किती सुंदर लेयर पडतील तुम्ही याची कल्पनाच करू शकतात. आपली सगळी शंकरपाळी मी एका प्लेटमध्ये लाटून घेतलेली आहे आणि आता आपण ही शंकरपाळी तळायला घेणार आहोत. तर एका कढईत मी तेल गरम करत ठेवलं होतं आणि ते गरम झाले की नाही बघण्यासाठी एक छोटासा मी पिठाचा गोळा यात घातला आहे, तो पटकन वर आला. पण हा गोळा अगदीच काळा झालेला नाही, अगदी बदामी रंगावर तो पटकन वर आलेला आहे आणि शंकरपाळी घातल्यावर सुद्धा अगदी हलके बुडबुडे येत आहेत. याचा अर्थ आपलं तेल शंकरपाळे तळण्यासाठी तयार आहे. तर शंकरपाळे एकदा घालून झाल्यावरती त्यांना अजिबात धक्का लावायचा नाही. वरती तुम्ही बघू शकतात किती सारे बुडबुडे आलेली आहेत. एक अर्धा मिनिटानंतर यात असा चमचा घालायचा आणि अगदी हळूवार ही शंकरपाळी हलवायची आहे, कारण शंकरपाळी तळताना त्याच्या एक एक लेअर मोकळ्या होत असतात. जर तुम्ही सुरुवातीला शंकरपाळी टाकल्या टाकल्या जर चमचा घातला तर शंकरपाळ्यांचे तुकडे पडतील किंवा मग ते तेलामध्ये विरघळू शकतात. तर शंकरपाळी तळण्यासाठी तेल हे व्यवस्थित मध्यम गरम असणं गरजेचं आहे. खूप जास्त कडक तेल असलं तर शंकरपाळी वरून काळी होतील, आतमध्ये कच्ची राहतील आणि अगदीच कोमट तेलात जर तुम्ही शंकरपाळी सोडली तर ती तेलामध्ये विरघळू शकतात. त्याचबरोबर शंकरपाळी तेलात विरघळण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मोहनासाठी जे तूप असतं ते जरा जास्तच झालं तरीसुद्धा शंकरपाळी ही तेलामध्ये विरघळू शकतात. अगदी योग्य प्रमाणात आपण या ठिकाणी शंकरपाळ्यांचा उड्डा केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्यांना किती सुंदर लेअर पडलेले आहेत. आणि एकदा हलका बदामी रंग आल्यावर तुम्ही यात मोठा चमचा घालू शकता. आणि शंकरपाळी पूर्णपणे तळली गेली की त्यावरचे जे बुडबुडे ते अगदीच कमी होतात आणि अगदीच कमी झाल्यावरती शंकरपाळ्यांचा कलर देखील खूप छान असा बदामी होतो. म्हणजेच आपली शंकरपाळी मध्येपर्यंत तळली गेलेली आहेत आणि खूप छान असे पदर त्याला सुटलेले आहेत. तर ह्या स्टेजवरती आपण ही शंकरपाळी काढून घ्यायची आहेत. आणि शंकरपाळी तळण्यासाठी गॅस हा मंद ठेवायचा आहे, खूप जास्त फुल गॅसवर हे शंकरपाळे तळायचे नाही, नाहीतर ते आतमध्ये कच्चे राहतील. हे बघा, अगदी सुंदर पदर सुटलेली आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. ह्या कलरपेक्षा जास्त डार्क कलरवर शंकरपाळे तळू नका, कारण की तेलातनं काढल्यानंतर सुद्धा त्यांची तळणाची प्रोसेस सुरू असते. मग थंड झाल्यावर ते अगदीच काळे दिसतात. त्यामुळे अगदीच हलका बदामी रंग बिस्किटांप्रमाणे कलर आला की ही शंकरपाळी तेलातनं काढून घ्यायची आहे. आता ही शंकरपाळी तळण्यासाठी मला सहा ते सात मिनिटाचा वेळ लागलेला आहे. आणि शंकरपाळी मंद आचेवरच तळली गेली पाहिजे. अगदी छान मंद आचेवर ही तळली की मस्त मध्येपर्यंत तळली जातात आणि खुसखुशीत तयार होतात. आपली सगळी शंकरपाळी या ठिकाणी तळून झाली आहे. त्यातला एक शंकरपाळा मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, अगदी खुसखुशीत झालेलं आहे, तोडायला खूप जास्त वेळ लागला नाही आणि हातांवर अगदी सहज ते चुरलं गेलेलं आहे. इतकं छान खुसखुशीत आपला हा शंकरपाळा तयार झालेला आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही ही शंकरपाळी तयार करून बघा. या पद्धतीने तुमची शंकरपाळी शंभर टक्के खुसखुशीत होतील, वातड होणार नाही, नरम पडणार नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.